आज होता सह्याद्रीचा पूर्ण दिवस. ते कसा काय ते शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगा की आज खरंच सह्याद्रीचा किती महत्त्वाचा दिवस होता. कारण सकाळी पण मी तिचा मेकअप करून असं फोटोशूट केला आणि नंतर ना मोठ्या मम्मीने तिच्या असं कन्यापूजन वगैरे केलं तिचं. तिच्या मम्मीने सुद्धा केलं आणि शेजारच्या आहेत त्या काकू त्यांनी पण केलं आणि तिच्या आत्या राहतात तिथेच, त्या आत्यांनी पण केलं आणि मस्त छान छान अशा वस्तू आणल्या होत्या तिला. सुरुवातीला पाय वगैरे धुतले, पण आमची बाई अशी मागच्या वर्षी अजिबात बसली नव्हती, पण ह्या वर्षी मस्त बसली. पण थोड्यासाठी ती रडली आणि फक्त दिवा लावला म्हणून ती रडली, कारण दिव्याला ती घाबरते. तिला मीच घाबरवलं होतं थोडंसं, पण ती एवढी घाबरेल असं वाटलं नव्हतं मला. मम्मीने मस्त असा क्लिप आणल्या होत्या, बांगड्या आणल्या होत्या. नंतर तिला असं हे माता जय माताचं चुनरी लावली होती. नंतर केली शेजारच्या काकूंनीही तिची पूजा केली, हळदी कुंकू वाहून पाय धुतले आणि त्यांनीही मस्त असं तिला एक हेअर बेल्ट आणला होता. आणि ती बसत नव्हती म्हणून मोठे बाबा तिला धरून बसत होते आणि खूप चिडचिड चिडचिड करत होती, कारण तिला हे असं अजिबात आवडत नाही. पायाला वगैरे काही लावलेलं तिला घाण म्हणजे अजिबात चालत नाही. साधं पेननं जरी लिहिलं तिच्या हातावर तर ते लगेचच पुसायला लावते. तरीही कशीबशी तिला धरून बसवलं आणि आत्यानी पूजा केली आणि आत्यानी मस्त असं ब्रेसलेट आणलं होतं, ते त्यांनी घातलं आणि मग सगळ्यांनी मिळून असे पाया पडले आणि ओवाळलं तिला. तिला घाबरत होती म्हणून तिला मोठ्या बाबांनी जवळ घेतलं होतं. नंतर मम्मीने ओवाळलं. ही गाडी आणली होती आमच्या मोठ्या दादानी, त्याचंही पूजा केली होती. नंतर संध्याकाळी आमच्याकडे घेऊन आला होता.